एवढा जनसमुदाय आणि आपल्या धाराशिव मतदारसंघातले एवढे भाऊ माझ्या पाठीशी उभे असताना माझा विजय एकशे एक टक्के पक्का आहे. तानाजी सावंत साहेब, ज्ञानराज चौगुले साहेब, अभिमन्यू पवार साहेब, राजेंद्र राऊत साहेब, बसवराज पाटील साहेब, सुनील चव्हाण साहेब, तुळजापूरचे आमदार राणादादा आणि तुम्ही सगळे एवढे जण, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून माझा विजय एक हजार एक टक्का पक्का आहे.
अडीचशे कोटी दिले ना आपण रेल्वेसाठी.
हा विजय सात मेला महायुतीचे अधिकृत उमेदवार, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार साहेब गट, मनसे रिपाई रामदास आठवले साहेब, महादेव जानकर साहेबांचा रासप, लहुजी शक्ती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आपण भरभरून मताने विजयी करावं ही विनंती मी करायला आलेले. ही बोलले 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 ना मनसे.
हा,
ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे, ही मोदीजी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे. आणि आपल्याला परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजींना भरभरून मताने विजयी करायचंय. चारशे पारचा नारा दिलाय मोदीजींनी, तीनशे नव्याण्णवचा जुगाड लावलाय त्यांनी, चारशे मी आहे, मला दिल्लीला पाठवायला विजयी करा, हात जोडून विनंती करते. Thank you.
यानंतर आपल्या सर्वांचे नेते माननीय अजितदादांना विनंती करतो. यानंतर शिवसेनेचे नेते माननीय तानाजीराव सावंत.
मी पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांना विनंती करतो की त्यांनी
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी, जय भवानी. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, भारताचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे, आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी हा योग घडवून आणला ते देवेंद्रजी फडणवीस साहेब, आणि गेले तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राची विकासाची धुरा सांभाळणारे आमचे डॅशिंग दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील साहेब, पवार साहेब, आणि ज्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत, त्या आज ज्याच्यासाठी आपण आज मतदान मागणार आहोत त्या आमच्या भगिनी अर्चनाताई पाटील आणि अनेक वक्त्यांची आमदारांची नावं घेत नाही, आदरणीय व्यासपीठ म्हणतो. आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेला माझा शिवसैनिक आणि ह्या घड्याळाला बटन दाबणारे माझे सर्व मतदार बंधू भगिनींनो, शेतकरी बंधू भगिनींनो, खरं तर खरं तर तो विषय अजून वेळेच्या त्या गोष्टीला थोडं परखड बोलतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा ह्या ठिकाणी आहेत, राणा जगजित सिंग आहेत. ह्या ठिकाणी प्रचार हा जानेवारीमध्ये सुरू झालेला आहे महायुतीचा. धनंजय सावंत ह्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आपल्या ह्या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेना महायुतीचा, त्या ठिकाणी सव्वीस जानेवारीपासून प्रचार आम्ही ह्या ठिकाणी चालू केलेला होता. हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे, कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे, तो बाणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे. तरी सुद्धा आमच्या मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा ह्या तीन नेत्यांनी बसून निर्णय घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महायुतीतच पण हा घड्याळाला सोडायचा. आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या त्या वेळेस समोरच्याचा फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हा नंतरचा भाग आहे. पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत लाग राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही, हा आज या ठिकाणी सांगतोय.
हे लक्षात असलं पाहिजे, कारण हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा. ह्या ठिकाणी आठ वेळा शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला आहे, एक वेळा राष्ट्रवादीने, एक वेळा या ठिकाणी काँग्रेस झालेला आहे. हा माझ्या तमाम शिवसैनिकांवरती अन्याय. पण या ठिकाणी अब की बार चार सौ पार, आज विश्वनेता विश्वनेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढं जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल एवढंच आश्वासन देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्य.